नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबुराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा ज्वालामुखी ही सादर करत आहे. या कथेचा पुढील दहावा भाग. भैरवनाथच्या मालकीचे तारका बेट इतके चिमुकले होते की ते कोणत्याही नकाशात सापडणार नव्हते. पूर्वी ते अगदी ओसाड होते व तेथे समुद्र पक्ष्यांचीच काही ती वस्ती होती. भैरवनाथने तेथे विमानतळ, स्वतःसाठी बंगला बांधून त्या बेटाला एका किल्ल्याचे स्वरूप दिल्यानंतर तिथले मूळचे रहिवासी बिचारे पक्षी देशोधडीस लागले होते आणि पक्ष्यांऐवजी ते बेट मानवी पशूंचे वसतिस्थान बनले होते. आदल्या रात्री तारका बेटावर सहस्त्रावधी विद्युत दीप प्रकाशित झाले होते. तेथे नृत्य गायनाचा जंगी कार्यक्रम असल्यामुळे बडे पाहुणे आले होते. पण त्यांनी आखलेला बेत अचानक ढासळल्यामुळे भैरवनाथ व त्यांचे पाहुणे यांची तोंडे काळे ठिक्कर पडली होती आणि सर्व तारका बेट काळवंडले होते. त्या दिवशी सकाळपासून बेटावरून अनेक विमानं उडाली. त्या विमानातून पाहुणे, गायिका, नर्तकी, त्यांचे साथीदार वगैरे वगैरे लोक रवाना झाली. आता त्या बेटावर भैरवनाथच्या विश्वासातील फारच थोडी माणसं राहिली होती. पण ती माणसं भैरवनाथसारखीच उलट्या काळजाची होती. त्या संध्याकाळी फक्त एकच पाहुणा यू बापे तेथे आला होता. सूर्य मावळताच तारका बेट अंधारात बुडाले होते. भैरवनाथ आपल्या खास पाहुण्यांसह एका खास खोलीत खलबत करत बसला होता. त्यानं आपल्या सर्व नोकरांना मुद्दाम दूर केले होते. जनरल साहेब, आपणाबरोबर अतिशय महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून मी तुम्हाला इथे बोलवलं. उद्या तुम्ही विमानानं सुमात्रा येथे जाल. तिथून तुम्ही ब्रह्मदेशात कधी जायचं ते आत्ताच आपण ठरवणार आहोत. आपला करार झाला की तुम्हाला सर्व प्रकारचं युद्ध साहित्य मिळेल. ते बरोबर आहे, जनरल म्हणाला. पूर्वी ठरल्याप्रमाणे मी तुमच्या मुंबईतील माणसाला तीस लाख रुपयाचं सोनं दिलं आहे. तुमच्याप्रमाणे मीही तो करार पूर्ण करायला उत्सुक आहे. त्या दोघांचं अशा प्रकारचं काही खलबत सुरू असताना एक विमान बऱ्याच उंचीवरून तारका बेटाची टेहळणी करत होतं. विशिष्ट प्रकारच्या इंजिनामुळे त्याचा आवाज होत नव्हता. साहसी झुंजार ते विमान फार मोठ्या कौशल्याने चालवत होता. त्यानं त्याला हवे होते तितक्या उंचीवर विमान आणल्यानंतर ते विजयाच्या ताब्यात दिलं आणि नंतर तो तारका बेटावर उतरणार होता.
आपण सगळेजण खाली उतरलो असतो तर बरं झालं नसतं काय? हरिहरनं विचारलं. नाही, त्यासाठी विमान खाली उतरावं लागेल आणि ती गोष्ट लागली शत्रूला समजून तो सावध होईल, झुंजार म्हणाला. आपणाला विद्याधर या बेटावर सापडला की आपण नेस्तनाबूत होणार हे भैरवनाथला माहीत आहे. त्यामुळे आपली चाहूल लागताच तो प्रथम विद्याधरला ठार करून आपल्या विरुद्धचा पुरावा नष्ट करेल. म्हणून मी एकटाच विद्याधरला कैदेतून सोडवून कुठेतरी सुरक्षित ठिकाणी नेईन आणि तुम्हाला इशारा करीन, म्हणजे तुम्हाला नेमकं त्या ठिकाणी उतरता येईल. आनंदराव आता शुद्धीवर आले होते, पण ते खुशीत नव्हते. मूर्ख झुंजारपासून आपण दूर झालं पाहिजे असं त्यांना सारखं वाटत होतं. विजयानं विमान आणखीन थोडं खाली आणल्यानंतर झुंजारनं पॅराशूटने खाली उडी घेतली. त्यानं काळा वेश परिधान केला होता व पॅराशूटची छत्री काळ्या रंगाची असल्यामुळे तो अंधारात मिसळला होता. प्रथम वाऱ्यामुळे आपण समुद्रात फेकले जाऊ अशी त्याला भीती वाटत होती, पण त्याचं सुदैव त्याला साथ करत होतं. सर्व बेटाभोवती एक उंच भिंत होती. त्या बारा फूट उंचीच्या भिंतीवर असलेल्या छोट्या लोखंडी कठड्याला त्याचं ते पॅराशूट अडकलं. नंतर त्याला आठवण झाली, विद्याधरनं स्वतःच्या रक्तानं लिहिलेला संदेश एका बाटलीत बंद करून ती समुद्रात फेकली होती. त्यावरून त्याच्या कैदखान्याची खिडकी त्या भिंतीतच कुठेतरी असायला हवी होती. त्यानं हातातल्या छत्रीच्या दोऱ्या एका सुळकेवजा दगडाला व्यवस्थित बांधल्या आणि तो त्या भिंतीची बाहेरून पाहणी करू लागला. याही बाबतीत त्याला सुदैवानं हात दिला. त्याला लवकरच एक मजबूत भिंत असलेली एक खिडकी दिसली. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानं त्या गजांना तोंड लावून हळूच हाक मारली, विद्याधर. कोण आहे? घाबरलेल्या आवाजात उत्तर मिळालं. तुम्ही विद्याधर ना? झुंजारनं विचारलं. होय, पण तुम्ही कोण? माझं नाव झुंजार, पण नावावरून तुम्हाला काही बोध होणार नाही. विद्याधर, मी तुम्हाला कैदेतून सोडवण्यासाठी आलो आहे. ही तुमची लबाडी आहे, विद्याधर म्हणाला. आज रात्री मला ठार करण्याचा तुमचा बेत आहे ते मला माहिती आहे. विद्याधर, भलत्याच शंका घेण्यात आता वेळ वाया घालू नको. एका आठवड्यापूर्वी तुझ्या शर्टाच्या तुकड्यावर रक्तानं लिहिलेला संदेश आम्हाला मिळाला. आता तरी तुझी खात्री पटली का? हा होय, पण तुम्ही मला सोडवणार कसं? ती गंमत तुला तर दिसेलच, झुंजार हसून म्हणाला. त्यानं खिशातून एक खास कानस काढून त्या गजांचा खालचा भाग कापायला सुरुवात केली. काही वेळातच त्यानं चार गज कापले आणि हाताने वर वाकवून विद्याधरसाठी मार्ग तयार केला. विद्याधर आतल्या एका खुर्चीवर उभा राहिला आणि त्यानं हात वर करून त्यानं वर केलेले त्याचे दोन्ही हात खेचून झुंजारनं थोड्या कष्टानं त्याला त्या तुरुंगातून बाहेर काढलं. विद्याधरनं झुंजारला कडाडून मिठी मारली. तो अद्याप काही बोलणार हे ओळखून झुंजार त्याच्या कानात म्हणाला, खरा धोका आता पुढे आहे, तेव्हा आता काही न बोलता माझ्या मागून ये.
ते दोरांच्या साहाय्यानं भिंतीवर चढले आणि त्याच दोऱ्या पलीकडच्या बाजूला सोडून बेटाच्या आतल्या भागात उतरले. नंतर झुंजार म्हणाला, आता मी सांगेन त्या ठिकाणी तू काही काळ दडी मारली पाहिजे. मी हाक मारेन तेव्हाच तू तिथून बाहेर पडायचं. मला आता त्या पाजी भैरवनाथचा समाचार घ्यायचा आहे. मग मी येतो. खरं म्हटलं तर मीच त्याचा समाचार घ्यायला हवा, विद्याधर म्हणाला. नाही विद्याधर, तू कित्येक आठवडे कैदखान्यात घालवल्यामुळे तू अशक्त आहेस. तू जर मी सांगेन तसं वागलास तर देखील माझी फार मोठी मदत होईल. विद्याधरला ते पटले. झुंजारनं दाखवलेल्या ठिकाणी तो लपला आणि पराक्रमी झुंजार उत्साहानं भैरवनाथच्या राजवाड्याकडे निघाला. तो पुढच्या दाराजवळ पोहोचला. आधुनिकतेची आवड असलेल्या भैरवनाथनं दाराला अंगचीच कुलूप लावलेली होती. एका मिनिटाच्या आत झुंजारनं ते दार उघडलं आणि त्याला समोरच एक प्रशस्त चौक दिसला. त्या चौकात कुठेतरी खुबीने बसवलेल्या दोन दिव्यांचा प्रकाश पसरला होता. त्यामुळे ती जागा भयान दिसत होती. झुंजार त्या चौकातून सावधगिरीने पुढे गेला तेव्हा त्याला आतल्या भागात दिव्याचा प्रकाश आणि त्या प्रकाशात सिगरेट ओढत हलक्या आवाजात एकमेकाशी बोलणारे दोघे पहारेकरी दिसले. त्यांच्या लक्षात येण्यापूर्वी झुंजार एखाद्या छायेप्रमाणे त्यांच्याजवळ सरकला होता. योगायोगानं ते दोघेही त्याच्या चांगल्या ओळखीचे होते. दोघांच्याही हातांना बँडेजेस बांधले होते. मुंबईत भैरवनाथच्या बंगल्यात झुंजारनं त्यांना यथेच्छ बडवलं होतं. अरे देवा झुंजार, ते दोघे एकाच वेळी म्हणाले. झुंजार पिसाळलेल्या वाघाप्रमाणे त्यांच्यावर तुटून पडला. त्यानं आपल्या हाताचा प्रहार करून एकाचा जबडा फोडला आणि दुसरा पळ काढण्याच्या बेतात होता. त्याच्या पेकाटात इतकी जोरात लात बसली की तो खाली कोसळला. त्या दोघांची काही तासापूर्वी योग्य व्यवस्था करून झुंजार भैरवचा शोध घेऊ लागला. पुढच्या दालनातून जाऊ लागला तेव्हा एका शोभिवंत दाराबाहेर उभा असलेला एक धिप्पाड पहारेकरी त्याला दिसला. झुंजारकडे त्याची पाठ होती. झुंजारनं त्याची मान पकडून त्याला दारापासून बरंच दूर खेचलं आणि त्याला एक अप्रतिम ठोसा लगावला. तो माणूस निदान दोन तास तरी शुद्धीत येण्याची शक्यता नव्हती. झुंजारनं पुढे येऊन दाराला कान लावला. त्यातून बाहेर पडणाऱ्या अस्पष्ट आवाजावरून भैरवनाथ याच खोलीत आहे हे झुंजारनं ओळखलं. त्यानं ते दार इतक्या सफाईने उघडलं की आतल्या माणसांना ते मुळीच समजलं नव्हतं. दाराच्या फटीतून झुंजारनं आत बसलेली दोन माणसं बघितली. एक भैरवनाथ होता आणि दुसरा यू बा पे होता. भैरवनाथ बोलत होता, जनरल साहेब, तुम्ही हे करारपत्र वाचलंच आहे. त्यावर तुमची सही झाली की मी तुम्हाला सुमात्रावरील माझ्या एजंटसाठी एक पत्र देईन. तो तुम्हाला हवं असलेलं युद्ध साहित्य पुरवेल. तुम्ही ब्रह्मदेश ताब्यात घेतला की तिथल्या तेलाच्या खाणीचे हक्क या करारान्वये मला मिळतील. तुम्हाला हे मान्य आहे का? एकदम मान्य, बंडखोरांचा जनरल you बा पे म्हणाला. तुमच्या मदतीनं मी आठ दिवसात ब्रह्मदेश ताब्यात घेतो. या करारपत्रावर मी सही करतो, द्या. झुंजार अचानक पुढे होऊन ओरडून म्हणाला, थांबा, इतकी घाई करू नका. जनरल साहेब, तुम्ही ब्रह्मदेशावर कधीच राज्य करणार नाही. त्याऐवजी तुम्हाला मंडालेच्या तुरुंगात पंधरा वर्ष काढावी लागतील आणि तुमचा दोस्त भैरव फासावर जाणार आहे.
जनरल युबापे झुंजारकडे बघतच राहिला. तो झुंजारला ओळखत नव्हता, पण अतिशय हादरलेल्या भैरवनाथने त्याला ओळखलं होतं. झुंजार, तू? भैरवनाथ कसे बसे म्हणाला आणि झुंजार मोठ्याने हसू लागला. कोण झुंजार? भैरवनाथनं पुन्हा विचारलं, जणू काही त्याचा डोळ्यांवरती विश्वास बसत नव्हता. होय मित्रा, मी फक्त विद्याधरला सोडवण्यासाठी येथे आलो होतो, पण तू लाखो निरपराधी लोकांची कत्तल करण्याची योजना आखत आहे, तेव्हा तुला फासावर चढवण्याखेरीज दुसरं काही गत्यंतर नाही. भैरवनाथनं आता स्वतःला सावरलं होतं. झुंजार त्याच्या समोर होता, प्रत्यक्ष त्याच्या गुहेत शिरला होता. तो तिथून जिवंत सुटणार नाही अशी भैरवनाथची खात्री होती. जनरल साहेब, या वेड्याकडे लक्ष देऊ नका, तो म्हणाला. सारं जग सुधारण्याचं वेड त्याच्या डोक्यात शिरलंय. भैरू, तुझ्या इतक्या कडेकोट बंदोबस्तातून मी इथे कसा आलो याचा तू विचार करत असशील, झुंजार म्हणाला. पण तुझे सर्व दोस्त आता अगदी मजेत झोपलेत. मुकाट्यानं हात वरती करा, झुंजार म्हणाला. एखाद्या जादूप्रमाणे त्याच्या हातात आता पिस्तूल दिसत होतं. मी तुम्हा दोघांनाही आता बेड्या घालतोय. भैरवनाथच्या चर्येवर भीतीची अस्पष्ट छटा चमकली. त्यानं हात वरती उचलले आणि तसं करण्यास जनरललाही सुचवलं. तो म्हणाला, तुम्हाला थोडा वेळ त्रास होईल तो सहन करा. त्याचा काहीतरी डाव असावा हे झुंजारनं ओळखलं. तो म्हणाला, भैरू, तुला सपशेल चीत करण्याच्या उद्देशाने मी येथे आलोय. झुंजारच्या पाठीमागे अस्पष्ट आवाज झाला. तो त्वरेनं बाजूला झाल्यामुळे एक धिप्पाड हपशी तोल जाऊन धडपडला. झुंजार बाजूच्या भिंतीला पाठ टेकून उभा होता. तिथलंच एक गुप्तदार उघडलं जाऊन आणखीन एक अवाढव्य हपशी बाहेर आला. झुंजार बाजूला सरकत असताना त्या दुसऱ्या हपशानं झुंजारचा एक पाय खेचून त्याला खाली पाडलं आणि तो उठण्यापूर्वी पहिला हपशी त्याच्या पोटावर बसला. भैरू, या पहिल्या फेरीत तुझा जय झाला हे मी मान्य करतो, झुंजार शांतपणे म्हणाला. भैरवनाथ घामाघूम झाला होता, पण आता त्याची चर्या खुलली होती. तो गर्वाने म्हणाला, मी माझ्या रक्षणाची काही व्यवस्था करणार नाही असं तुला वाटलं की काय? तुला माझ्या टोळीत सामील करावं असं मला पूर्वी वाटत होतं, पण आता मी तुझ्यावरती काही विश्वास ठेवणार नाही. मी तुझ्या हाती सापडलो आहे यावरही तू विश्वास ठेवू नकोस, झुंजार हसून म्हणाला. भैरवनाथ त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपल्या पाहुण्याला म्हणाला, जनरल साहेब, मी तुमचा खोळंबा करणार नाही. तुमचं काम आटोपल्यानंतर मी या मूर्खाला शिक्षा करेन. दोनच मिनिटं थांबा, मी माझ्या माणसांना काही सूचना देतो. भैरवनाथनं काही विशिष्ट भाषेत त्या हपशांना सूचना दिल्या. त्यांनी झुंजारला फरफरा ओढत काही अंतरावर नेलं. भैरवनाथनं तिथल्या भिंतीतील एका पोलादी गुप्तदार चावीनं उघडलं. हपशांनी झुंजारला आत ढकललं. त्या दारापलीकडे बऱ्याच पायऱ्या होत्या. झुंजारला त्या पायऱ्यांवरून फरफटत ओढत पुढच्या बोळात नेण्यात आलं. तो बोळ बराच लांब आणि वेडावाकडा होता. जागोजागी प्रकाशासाठी दिवे लावले होते आणि तिथे शुद्ध हवेचा पुरवठा करण्याची व्यवस्था होती. भैरवनाथ त्यांच्या पुढे चालत होता. तुला विद्याधरला भेटण्याची बरीच तळमळ लागलेली दिसते, म्हणून मी तुला त्याच्याबरोबर भरपूर गप्पा गोष्टी करण्याची संधी मिळेल अशी व्यवस्था करणार आहे.
नंतर तुम्हा दोघांना एकाच वेळी जलसमाधी देण्यात येईल, भैरवनाथ मागे मान वळून म्हणाला. तुमची ही योजना सिद्धीस जाणार नाही, झुंजार म्हणाला. भैरवनाथनं लक्ष न देता झपाट्यानं चालायला सुरुवात केली होती. हबशी आता झुंजारचा एक एक हात पकडून त्याला जोरानं खेचत पुढे नेत होते. त्या बोळाच्या अगदी टोकाला असलेले दार उघडून भैरवनाथ आत शिरला. विद्याधर, मी तुझ्यासाठी जोडीदार आणलाय. भैरवनाथ अचानक थांबला. त्या बंदीखान्यात कोणीच नव्हतं. तिथल्या खिडकीचे गज वाकवले होते आणि खिडकीखाली एक सळई वेडीवाकडी पडली होती. भैरवनाथ आणि ते दोघे हबशी आश्चर्याने बघत राहिले. अरेच्चा, तो विद्याधर फरारी झाला की काय? आता मी गप्पा गोष्टी कोणाबरोबर मारणार? तुला याबद्दल काहीतरी माहिती असली पाहिजे, भैरवनाथ त्याच्याकडे संशयाने बघत म्हणाला. मूर्ख भैरू, प्रथम मी विद्याधरलाच तुझ्या तावडीतून सोडवलं. तो मोकळा असल्यामुळे आता तू मला ठार केलंस तर काय परिणाम होईल ते तुला समजतंय ना? पण तसं कशाला? झुंजारनं त्या दोघ्या हबशांनी हात पकडले असतानाही आपले दोन्ही कोपर बाजूच्या बरगड्यांवर दाबले आणि त्यावेळी त्याचा श्वासोश्वास रोखला गेला. त्यानं त्या ठिकाणी पूर्वीच बांधून ठेवलेले रबराचे फुगे फुटून त्यातून गॅस बाहेर पडला व ते नाकातोंडात घुसताच भैरवनाथ आणि दोघे हबशी लागलीच बेशुद्ध झाले. झुंजारनं बराच वेळ श्वास दाबून धरल्यामुळे त्याच्यावर गॅसचा परिणाम झाला नाही. झुंजारनं त्यांना त्याच कोठडीत बंद केलं. भैरवनाथ आणि ते हबशी खिडकीतून बाहेर पडू शकत नव्हते. त्यानं तुरुंगवासानं हडकुळा बनलेल्या विद्याधरला बाहेर पडता येईल एवढ्यापुरतेच गज कापले होते. झुंजार हातात पिस्तूल घेऊन धावतच त्या बंगल्यातून बाहेर पडला आणि त्यानं विमानतळावरचे छोटे पॉवर हाऊस गाठले. काय करायचं ते त्याला बरोबर माहीत होतं. पॉवर हाऊसमध्ये शिरला आणि टॉर्च पेटवून त्यानं त्या जागेवरून नजर फिरवली. तिथला एक मोठा लीव्हर जोराने दाबला आणि त्याबरोबर विमानतळावरील सर्व दिवे प्रकाशित झाले. तो बाहेर पडला आणि त्याला भैरवनाथच्या प्रासादातून आठ दांडगी माणसं हातात पिस्तूल घेऊन धावत विमानतळाकडे येत आहेत असं दिसलं. झुंजार खुश होऊन म्हणाला, माझ्या कल्पनेपेक्षा छान झालं. या प्रकरणाचा शेवट अगदीच मिळमिळीत होणार अशी मला भीती वाटत होती. आता थोडी गंमत करता येईल. त्यानं आजूबाजूला बघितलं. ती कंट्रोल रूम बचावाच्या दृष्टीनं सुरक्षित नव्हती, पण त्या जागेचं रक्षण केलं नाही आणि त्या बदमाशांनी आत शिरून दिवे मालवले तर आता विमान खाली उतरवण्याच्या तयारीत असलेली विजया संकटात सापडणार होती. झुंजार एका सिमेंटच्या ओट्याआड ताबा धरून बसला आणि त्यानं गोळीबारास सुरुवात केली. त्या धावणाऱ्यांपैकी एकजण खाली पडला, पण बाकीचे चार दिशेला पांगले. ते धूर्त होते. ते वेगवेगळ्या दिशेनं पॉवर हाऊस गाठण्याचा प्रयत्न करत होते. झुंजार कितीही हुशार असला तरी एकाच वेळी चारी दिशेने चाल करून येणाऱ्या शत्रूंना तो तोंड देऊ शकत नव्हता. विजयनं विमान बरंच खाली आणलं आणि तिनं झुंजारचा धोका ओळखला होता.
तिनं विमान अलगद खाली उतरवलं आणि प्रथम आनंदरावांनीच हातात पिस्तूल घेऊन खाली उडी मारली. बराच वेळ विमानात अडकून बसावे लागल्यामुळे ते चिडले होते. त्यांनी उडी घेताच पिस्तुलाने दोघा बदमाशांना जमिनीवर लोळवले. त्यांच्या पाठोपाठ विजया आणि हरिहर यांनी दोघांनी उड्या घेऊन गोळीबारास सुरुवात केली. त्या सातांपैकी चौघे जखमी होऊन खाली पडले. बाकीच्या तिघांनी शहाणपणानं शरणागती पत्करली. त्यांच्यातील आणखीन एकाला झुंजारनं सुरुवातीलाच झोपवलं होतं. झुंजारनं त्यांचा बंदोबस्त केला आणि नंतर मोठ्यानं हाक मारताच आतापर्यंत लपून बसलेला विद्याधर धावत त्याच्याकडे आला. मला कैदेत ठेवणारा तो नीच भैरवनाथ कुठे आहे? तो त्वेषाने म्हणाला. घ्या आनंदराव, तुम्हाला पुरावा हवा आहे ना? भैरवनाथनं आपणाला कैद केलंय असं आता विद्याधर म्हणाला. आता तरी तुम्ही त्याला कैद करणार की नाही? जरूर अटक करीन, आनंदराव जोरात म्हणाले. तो हरामखोर आहे कुठे? झुंजारनं त्या सर्वांना भैरवनाथच्या वाड्यात नेले व त्यांना बैठकीच्या खोलीत बसवून फक्त आनंदरावांना बरोबर घेऊन त्या बोळातून तो कैदखान्याकडे गेला. त्यानं दार उघडलं, पण भैरवनाथ तिथे नव्हता. ते दोघे हबशी खिडकीचे गज वाकवण्याचा प्रयत्न करत होते. ते दोघेही घामाने न्यायले होते. त्यांना बाहेर पडण्याइतके गज वाकले नव्हते. पण पूर्वीची फट जास्ती रुंद झाल्यामुळे भैरवनाथ मात्र तिथून निसटला होता. त्या दोघा हबशांचा बंदोबस्त करून आनंदराव झुंजारसह त्या खिडकीजवळ गेले आणि त्यांना जवळच्या एका छोट्याशा टेकडीवर उभा असलेला भैरवनाथ दिसला. भैरवनाथ, आता मुकाट्याने स्वाधीन हो, आनंदरावांनी ओरडून सांगितलं. मी तुला अटक करत आहे. भैरवनाथनं मागे मान वळून शांतपणे म्हणाला, मी पकडलो गेलो तर माझी नाचक्की होईल, त्यापेक्षा मरण पत्करले. झुंजार, तुझा जय झालाय, राम राम. भैरवनाथनं त्या सुळक्यावरून खवळलेल्या महासागरात उडी घेतली. दोन वेळा तो पाण्यावर आला, नंतर तो बुडाला. युबापे आणि भैरवनाथचे इतर सर्व बदमाश हस्तक यांना तिथल्याच एका विमानात बसवून ती मंडळी तिथून निघाली. झुंजार ते मोठे विमान चालवत होता. त्याचं विमान विजय चालवत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी झुंजार आणि विजया विद्याधरला घेऊन हरिहरसह गणेश भटजींच्या घरी गेला तेव्हा त्या वृद्ध जोडप्याला झालेल्या आनंदाचं वर्णन शब्द करू शकणार नाहीत. त्या दोघांनी झुंजारचे इतके आभार मानले की त्याला अगदी लाजल्यासारखे झाले. त्यांनी विजयालाही शाबासकी दिली. तळघरात पोचल्यानंतर विजया म्हणाली, इतकी मेहनत केली पण तुम्हाला तुमचं कमिशन मिळालं नाही. त्याचवेळी विमानतळावरील त्याचं सामान तिथे आलं. त्यात एक मोठी जड पेटी होती. आनंदराव बरोबर असल्यामुळे झुंजारनं ती कस्टम तपासणीतून सोडवली होती. विजू, हे आपलं कमिशन. त्या पेटीकडे बोट दाखवत झुंजार हसून म्हणाला, आपल्या चित्रपटात तू ही पेटी बघितली नव्हतीस काय? झुंजारनं ती पेटी उघडली. आत युबापेचे पन्नास लाख रुपयाचे सोने होते.
पण तुम्ही ही पेटी विमानात कशी चढवलीत आणि कस्टम अधिकाऱ्यांनी ती अडवली नाही काही? विजयनं आश्चर्याने विचारले. विजू, तू वेडी आहेस, झुंजार हसून म्हणाला. या जगात अशक्य असं काहीच नाही असं नेपोलियन म्हणाला नव्हता काय? तारका बेटावर सापडलेल्या कागदपत्रांवरून भैरवनाथचं सत्यस्वरूप जगाला समजलं. जनरल युबापेला ब्रह्मी सरकारच्या स्वाधीन करण्यात आलं. भैरवनाथच्या बदमाश सहकाऱ्यांना जबरदस्त शिक्षा झाल्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांची नावे जाहीर झाल्यामुळे साऱ्या जगातील काळाबाजारी व्यापाऱ्यांना दहशत बसली. झुंजारनं आपलं नाव कुठेही येऊ दिलं नव्हतं. त्यामुळे या प्रकरणाचं सर्व श्रेय आनंदरावांना मिळालं. तारका बेटावरून झुंजार परतल्यानंतर माधवराव व कांचन त्याला भेटायला आले होते. माधवराव नोकरीचा राजीनामा देणार होते. ते पूर्वी भैरवनाथमुळे तसे करू शकत नव्हते. त्यांनी या पराक्रमी जोडप्याचं मनपूर्वक आभार मानले होते. भैरवनाथचा शेवट झाला अशी जगाची समजूत झाली होती. पण झुंजारला तसं वाटत नव्हतं. त्याच्याबरोबर आपला आणखीन एक सामना होणार असं त्याला वाटत होतं.